इयत्ता पहिली, विषय मराठी. बालमित्रांनो, आज आपण करून घेणार आहोत प्रश्नचिन्हाची ओळख. या ठिकाणी प्रत्येक गटातून एक एक शब्द तुम्हाला घ्यायचा आहे आणि अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे आणि वाक्य तयार झाल्यानंतर शेवटी प्रश्नचिन्ह द्यायला विसरायचं नाहीये. तर करूया सुरुवात. दीपा कधी आली? रोहन कुठे राहतो? सीमा काय करते? चेतन कसा आहे? ओजस काय करतो? पूजा काय करते? ठिकाणी काही प्रश्न आणखीन तयार करून दाखवलेले आहे, ते मी वाचते. बघा, दीपा कधी आली? रोहन कुठे राहतो? सीमा काय करते? चेतन कसा आहे? ओजस कधी आला? पूजा कुठे राहते? रोहन कसा आहे? चेतन काय करतो? ओजस कसा आला? सीमा कधी आली? याप्रमाणे प्रश्न तयार करायचे आणि वहीमध्ये लिहायचे.